मोठ्या प्रमाणावर ताकदीनं गावागावात आपल्या प्रत्येकाच्या वाड्या वाड्यावर, पाड्या पाड्यावर आणि आपल्या पारधी समाजाच्या प्रश्नांवर रात्रंदिवस काम करण्यासाठी पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आपण इथून पुढे काम करायचं आहे. भारतीय जनता पक्ष यामध्ये सर्वश्रेष्ठ राष्ट्र, त्यानंतर आपली पार्टी आणि शेवटी मी या सूत्रावर आपण काम करतोय. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम करताना आपला देश हिंदुत्ववादी समाज बांधवाच्या ताकदीचा एकोपा दाखवण्यासाठी सबसे एक है तो सेफ है या दृष्टिकोनातून आपण काम करण्यासाठी आपण ताकदीने एकत्र येऊया. आपला गेल्या 24 तासापासून आपण प्रवास केला, वाशिम, हिंगोली, अकोला, धुळे बऱ्याच भागातून आपण आलेले आहात. आपली अतिशय अडचण झाली असेल त्याबद्दल सर्वांच्या वतीनं मी व्यक्तिशः दिलगिरी व्यक्त करतो. परंतु इथून पुढच्या काळात तुमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही येऊ. आमचे नेते माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आपल्या सर्वांचे नेते, खरं तर तिथल्या कुंभमेळ्याच्या सर्व प्रक्रियेतून धावत पळत केवळ आपल्या प्रवेशासाठी साहेब आपण आलात. आपली तब्येत ठीक नसताना आपण आलात आणि आपले मनापासून आभारी आहोत. अशीच साथ आपली आमच्या सोबत राहू द्या. तमाम वंचित उपेक्षित सर्व पारधी समाज बांधवांचं महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीने आपण एकोपा करूया आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा प्रत्येक वाड्या वाड्यात गावागावात आपण पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. उपेक्षित समाजाला मुख्य प्रवाहात आणणं आज खरं तर साहेब असा योग आहे, आज 11 तारखेला बरोबर 24 महिन्यापूर्वी याच व्यासपीठावर माझा प्रवेश आपल्या हस्ते झाला होता आणि बरोबर 24 महिन्यांनी 11 फेब्रुवारीला या माझ्या उपेक्षित वंचित समूहाचा प्रवेश होतोय. आणि आज अंत्योदय संकल्पनेचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक अशा आपल्या सर्वश्रेष्ठ नेत्याचा आज पुण्यतिथीचा दिवस आहे. मी निश्चित म्हणेन हा एक आमच्या उपेक्षित समूहाला आणि भारतीय जनता पार्टीच्या कामामध्ये एक बदल घडवणारा एक ऐतिहासिक दिवस आहे. आपण सगळ्यांनी जाताना बाहेर आदरांजली अर्पण करून, बाहेर फोटो ठेवलेला आपण आदरांजली अर्पण करून सर्वांनी फोटो घेऊन आपण जायचं आहे. आणि सर्वांनी आता परतीच्या प्रवासाला जाताना काळजी घ्यायची आहे. आपल्या सर्वांना मुख्य प्रवाहात सहभागी करून घेण्याचा शब्द साहेबांनी दिलेला आहे. आपापल्या तालुक्यात, जिल्ह्यात आपण काम करायचं आहे, एवढंच बोलतो. आणि आपल्या सर्व प्रश्नासाठी खरं तर सावकार भोसले यांचं विशेष आभार आहे, कारण गेली अनेक महिने झालं त्यांनी साहेब अगोदरच भारतीय जनता पार्टीचा अभियानामध्ये सदस्य नोंदणीमध्ये मोठ्या प्रमाणावर भाग घेतलेला आहे. म्हणून सावकार भोसलेंचा एक विशेष सत्कार आपण सर्वांचा एक प्रातिनिधिक ताई आणि भोसलेंचा सत्कार आपण करावा अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. आणि या सत्कारानंतर आपण महाराष्ट्रात हाच संदेश घेऊन जाऊया आणि आपल्या पक्ष सोहळ्याचा कार्यक्रम समाप्त करूया. आणि शुभेच्छा सर्वांना पुन्हा एकदा देतो. धन्यवाद.